नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशी झटपट तयार होणारी कुरडईची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही भाजी Jevtana tondi लावण्यासाठी खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे. तर हे साधंच पाणी आहे. तर इथे मी 4 कुरडया घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने कुरडया तोडून टाकायच्या. कुरड्यांचा भुगा असेल तर तोही या भाजीसाठी चालतो. तर आता आपल्याला तो कुरडईचा भुगा अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. तर आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. आता तेल छान गरम झालं की त्यात 1 चमचा जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी छान तडतडली की 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या. आता लसूण पाकळी छान अशी परतून घ्यायची. लसूण पाकळ्या परतून झाल्या की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि पाव चमचा हिंग. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे 4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि आता हा सर्व कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवूनच आपल्याला हा कांदा परतायचा आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान असा सोनेरी रंगावर परतून झाला. यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. चवीनुसार मीठ. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स झालं की इकडे आपल्या कुरडईचा भुगाही छान असा भिजलेला आहे. तर हा भुगा पाण्यातून काढून घ्यायचा आणि एका चाळणीवर निथळायला ठेवायचा. आणि पूर्ण पाणी यातलं निथळलं की यामध्ये हा सर्व कुरडईचा भुगा टाकायचा आणि छान असा परतून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनटं कुरडई छान अशी परतून झालेली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं याला वाफ येऊन द्यायची. तर इथे 2 मिनटं झालेले आहे आणि कुरडईला छान अशी वाफ आली आहे. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आणि आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आणि आता कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर इथे कोथिंबीर व्यवस्थित अशी मिक्स करून झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपली मस्त अशी कुरडईची भाजी तयार झाली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही झटपट तयार होणारी recipe कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.